पाच वर्षामध्ये या तीर्थभूमीचा भविष्य आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहोत ठरवणारी निवडणूक आहे ही कुणाच राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही ही निवडणूक पंढरपूर शहराला पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी

प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीन आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना <laughs> रेकॉर्ड मताना ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयार कामाला लागावं आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ चोकोमांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलच प्रचाराचं काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो प्रशांत मालकाने या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली पंढरपूर शहर पंचवीस वर्षापूर्वीच पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आणि तो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे त्यांच्या नंतर आदरणीय परिचारक पालक आणि त्यांच्या सगळ्या या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं लाखो कोठावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण देण्याची आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे ही भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि मालक मला मनापासून अभिमान आहे पंढरपूर मध्ये वारीला आल्यानंतर दहा पंधरा वीस वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर आमच्या स्वागत पंढरपूर बनवण्याच काम आणि आजची चंद्रभागा बघताय मला अनेक जण सांगत होते मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली मला असंख्य भाविकांनी सांगितलं आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं मनापासून आम्ही चंद्रभागेच दर्शन घेतलं आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्याने आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं मालकानी मगाशी सांगितलं शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल शहराची पाण्याची व्यवस्था असेल शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील आमचे अजितदादा असतील या सगळ्या सहकार्याने तातडीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली मला आठवत माझा जेव्हा जेव्हा मुंबईला येतात जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात खास करून देवा जातात तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो एकही काम व्यक्तिगत नसत एकही काम कुणाचं खाजगी नसतं या माझ्या भागाचं माझ्या गावाचं माझ्या पांडुरंगाच्या रंगाच्या नगरीच एवढं मोठं भाविकांचं या ठिकाणी आवकतावक असते हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा ग्रामस्थांची या शहरातल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जे काय करायला लागेल ते करायचा संकल्प आदरणीय मालकाने केला आणि त्या संकल्पाच्या पाठीशी आमचे आदरणीय देवाभाव राहिले म्हणून आज आपण बघतो पंढरपूर मजबूत असं पायाभूत सुविधांचं शहर म्हणून पुढे आलं लाखो भाविक या ठिकाणी येतात खास करून चालू वर्षीच्या पालखीला आपण बघितलं एका वेळी पंचवीस तीस तीस, तीस लाख भाविक एका दिवशी या पंढरपूर शहरामध्ये आले परंतु एकाही एकाही वारकऱ्याची गैरसोय या ठिकाणी झाली नाही अशा पद्धतीच्या कौतुक केलं आज आपण बघतोय हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे काशी विश्वेश्वराचा विकास झाला याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत उर्जेंचा विकास झाला याचे आपण सगळे साक्षीदार आहोत प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधणार अयोध्या वेगानं विकासाच्या दिशेनं जाताना ती अयोध्या प्रभू पांडुरंगाची नगरी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली पाहिजे हा संकल्प पा, मालक आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय ने देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला के आहे आणि त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे समोर विरोधक उभी आहेत त्यांच्या मला टीका करायची नाही परंतु सगळेजण या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं कुणी एकत्र आलेलं नाही राजकीय व्यवस्था लावण्यासाठी आणि आमच्याकडं आता काहीच नाही किमान पंढरपूरचं नगराध्यक्ष पद तरी मिळावं म्हणून आले ही निवडणूक कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची बांधवांनी निवडणूक नाही ही निवडणूक पंढरपूर शहराच्या अस्मितेची पंढरपूर शहराच्या विकासाची ही निवडणूक नगरीला या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार आहे पण मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून आदरणीय गडकणी साहेबांच्या पासून आदरणीय देवेंद्र फडणवीस प्रत्येकाने आपल्या पाठीशी उभे आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष माहितीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो मला उद्या सांगा काही घडलं समोरचा उमेदवार एखादं काम या पंढरपूर शहराच्या विकासाचं मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं मागणार कुणाला काम आणणार कुणाकडून त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधान झाला सरकार मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आहे दोन चौकांची जोडी या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं तातडीनं काम करताना आपण बघताय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना रात्री दोन वाजता तीन वाजता फोन केला तरी मालकांचा फोन आहे म्हणल्यावर तो फोन तातडीनं उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असतं आणि असं नेतृत्व आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या नेतृत्वावर प्रेम करणारं सरकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे जातीच्या राजकारणाच्या पलीकडे आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी साई खाले अशा पद्धतीची परिस्थिती या शहरामध्ये आहे या शहराला संस्कृती आहे या शहरामध्ये आपण सगळेजण भक्ती भावनाही ते येतो धर्माच्या परीकडची संस्कृती या आहे पण माझी विनंती आपल्याला आहे ही निवडणूक न जाता नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षांच्या पॅनच्या सोबत आत्तीने उभं राहिलं पाहिजे एका सामान्य घरातली महिला नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात कशा पद्धतीने सामान्य कुटुंबातल्या लोकांची करतात हे आपण सातत्यानं बघितलं पाहिजे सांगतो पुन्हा एकदा सगळ्या उमेदवाराला मला मनापासून धन्यवाद देतो आणि मी खात्रीनं सांगतो शुभेच्छा देतो मनापासून आणि खात्रीने सांगतो की पंढरपूर शहराचा मूळ आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि पंढरपूर शहरानं ठरवलंय आमच्या या नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे त्यामुळे आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपापसात आप मतभेद बाजूला ठेवा कार्यकर्त्यांना माझं सांगणं गाफील जाऊ नका तातडीनं कामाला लागा आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही कुठला अजेंडा नाही निवडून आल्यावर आम्ही काय करणार आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडं काय नाही आणि निवडून जर आलोच तर आम्ही कुणाकडून या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी फुलं काही नाही त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो उमेदवार पंढरपूरच प्रॉपर आहे प्रॉपर त्यामुळं या दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील आदरणीय समाजानदार असतील सगळे त्यांचे सहकार्य असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय आदरणीय देवाभावांच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय देवा भाऊने सांगितलंय पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो पांडुरंगाचे आशीर्वाद नामदेव महाराजांचे सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि खास करून मोठ्या मालकाने या सेनाची केलेली सेवा त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे त्यामुळं ही जनता आपल्या पाठीशी नाही याच्यामध्ये कुठली शंका नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी एवढंच सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र